प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला जायचे आहे आणि आयुष्मान ॲप असे टाईप करून सर्च करायचे आहे. ते टाईप करून सर्च केल्यानंतर बघा, हे आयुष्मान ॲप आहे, ते तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचे आहे. हे ॲप ओपन करून घेतल्यानंतर हे ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असे होमपेज येईल. तर तुम्हाला इथे हे सर्व काही टर्म अँड कंडिशन दिलेले आहेत, तर हे तुम्हाला सर्व काही ॲक्सेप्ट करून घ्यायचे आहे. ॲक्सेप्टवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे असं पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथे तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ॲज अ तुम्हाला ऑपरेटर आणि बेनिफिशरी असे दोन ऑप्शन आहेत. तर बेनिफिशरी आहे ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला तुमचे लॉग इन करायचे आहे. तर सर्वप्रथम इथे तुम्हाला तुमचा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून घेतल्यानंतर तुम्हाला तो व्हेरीफायवरती क्लिक करून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती जो ओ टी पी येईल तो ओ टी पी व्हेरीफाय करून घेतल्यानंतर तुम्हाला परत अजून एकदा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर बघा तुम्ही तुमचा जो फॅमिलीचा हेड आहे म्हणजे तुमचे वडील किंवा हजबंड असेल किंवा अशा तर त्यांच्या मोबाईल आधार नंबर वापरून तुम्ही इथे लॉग इन करू शकता किंवा रेशन कार्ड I D तुमच्या स्वतःचा वापरला तरी चालेल. बट तुमचे जर वाय एखादी लेडीज असेल, तिचं लग्न झालेलं असेल तर त्यांचे नाव त्यांच्या फादरच्या लिस्टमध्ये दाखवेल आणि इकडं पण दाखवेल. त्यासाठी तुम्ही तुमचा फॅमिलीचा जो हेड आहे मेन मेंबर त्यांच्या आधार नंबर किंवा रेशन कार्डचा नंबर वापरून इथे सर्च करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला स्कीममध्ये P M J Y search करा सिलेक्ट करायचे आहे. नेक्स्ट स्टेटमध्ये तुम्हाला तुमचे राज्य म्हणजे महाराष्ट्र हे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर सब स्कीममध्ये आणखी अजून एकदा P M J Y select करायचे आहे. त्यानंतर सर्च बाय बघा इथे दोन ऑप्शन आहेत, आधार नंबर आणि फॅमिली I D. तर आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे. आधार नंबर सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हासुद्धा इथे सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे खाली एक कॅप्चा दिलेला आहे, तो आहे असा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचे आहे.
बघा, सर्चवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर बघा इथे तुमचे फॅ वन फॅमिली दाखवत आहे, एका फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहेत. बघा, ज्याचे ग्रीन दाखवत आहे, ग्रीन कलर, त्याचे ऑलरेडी आयुष्मान कार्ड बनलेले आहे, तो डाउनलोड करू शकतो. आणि ज्याचं हे ऑरेंज कलरमध्ये दाखवत आहे त्याची के वाय सी पेंडिंग आहे म्हणून ते ऑरेंज कलरमध्ये दाखवत आहे. तर आपल्याला आयुष्मान कार्ड काढण्यासाठी इथून फक्त के वाय सी कंप्लीट करायचे आहे. तर ज्याचं कोणाचं तुम्हाला आयुष्मान कार्ड काढायचं आहे त्याच्यासमोर इथे do do K Y C create Ayushman card यावरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या मेंबरचं तुम्ही आधार आयुष्मान कार्ड काढताय त्याचं आधार कार्डसाठी एक व्हेरिफिकेशन करायचं काय आधार कार्डचं. तर बघा तिथं चार ऑप्शन दिलेले आहेत आधार व्हेरिफिकेशनसाठी, Aadhaar O T P, fingerprint, I R S scan, face scan. तर आपण मी Aadhaar O T P select करत आहे. Aadhaar O T P select केल्यानंतर तुम्हाला इथे बघा आधार नंबर दिलेला आहे आणि तिथे तुम्हाला शो करत नाही, पण व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथे अशी एक डिक्ले डिस्क्लेमर येईल, तिथे तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करून हे ॲग्री करायचं आहे, म्हणजे एक टिक चौकोनात टिक मार्क करून घ्यायचं आहे, येस I accept आणि अलावरती क्लिक करायचं आहे. बघा इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन A T O T P enter करायचे आहेत. पहिला म्हणजे तुमचा ज्याचा आयुष्मान कार्ड काढत आहात त्याच्या आधार जो लिंक आहे त्याचा त्यावरती एक ओ टी पी जाईल. दुसरा म्हणजे तुम्ही हे ॲप जे लॉग इन केलं आहे तो कोणता मोबाईल नंबर वापरून केला आहे त्याचा ओ टी पी सेकंड ऑप्शनमध्ये टाकायचा आहे आणि फर्स्ट ऑप्शनमध्ये ज्याचं तुम्ही आयुष्मान काढताय त्याच्या आधारवरती जो ओ टी पी जाईल तो तुम्हाला फर्स्ट ऑप्शनमध्ये एंटर करायचा आहे. बघा अशा प्रकारे ओ टी पी टाईप करून झाल्यानंतर ऑटोमॅटिक व्हेरीफाय होईल, फक्त तुम्हाला ओ टी पी टाईप करून घ्यायचे आहेत. बघा your ह्या successful authentication as a family member. बघा अशा प्रकारे सक्सेसफुल झालेला आहे. तर अजून एकदा तुमच्यासमोर असे ई के वाय सीचे पेज ओपन होईल. बघा ज्याच्या आपल्याला आयुष्मान कार्ड काढायचं आहे तिथे मोठ्या ब्लॉकमध्ये दाखवत आहे चौकोनामध्ये त्याच्या डिटेल्स सर्व काही. तर बघा इथे अजून खा थोडंसं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि ई के वाय सी, तर ई के वाय सी करायची आहे त्यासाठी इथे बघा त्याच्यासाठी पण चार ऑप्शन आहेत, same Aadhaar O T P, fingerprint आणि फेस ऑथेंटिकेशन. तर इथं सुद्धा तुम्हाला Aadhaar O T P select करायचा आहे. Aadhaar O T P select केल्यानंतर अजून एकदा व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. सेम तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाईल, तसं सेम इथं अजून एकदा तुम्हाला डिस्क्लेमर ॲग्री करायचं आहे, म्हणजे थोडंसं स्क्रोल खा डाऊन करून घेऊन येते या चौकोनामध्ये टिक मार्क करून अलावरती क्लिक करायचे आहे.
अलाववर क्लिक केल्यानंतर अजून सेम तसंच बघा, फर्स्ट ऑप्शनमध्ये याच्यामध्ये तुम्हाला जो मोबाईल आधारला लिंक आहे त्याच्यावरचा ओ टी पी टाकायचा आहे आणि दुसऱ्यामध्ये जो की जो मोबाईलने तुम्ही लॉग इन केला आहे ॲप त्याचा ओ टी पी टाकायचा आहे. तर ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन्ही ओ टी पी टाईप करून झाल्यानंतर O T P R automatic verify होतील आणि नेक्स्ट पेजवरती बघा, इथे तुमचे नेक्स्ट पेज ओपन झालेले आहे. तर इथे तुम्हाला प्रोफाईल कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला तुमचा फोटो स्वतःचा अपलोड करायचा आहे. तर कॅप्चर फोटोवरती क्लिक करायचे आहे आणि तुमचा सेल्फी काढायचा आहे. तर कॅप्चर काढल्यानंतर त्या ॲरो टिक ॲरोवरती टिक करायचे आहे. अशा प्रकारे तुमचा फोटोसुद्धा अपलोड झालेला आहे. तर इथे काही बेसिक डिटेल्स दिलेले आहेत, ते आपल्याला फिल करायचे आहेत. बघा, additional information, do have mobile number yes करायचा आहे. तिथं तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपला मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाय झालेला आहे. तर रिलेशन विथ फॅमिली हेड म्हणजे फॅमिलीच्या हेड आहे त्याच्या त्याच्याबरोबर तुमचे रिलेशन काय आहे, तुम्ही मुलगा आहात, मुलगी आहात, वाईफ आहात, अशा प्रकारे. तर इथं तुमचं ते रिलेशन निवडायचं आहे. ते रिलेशन निवडल्यानंतर तुमची इयर ऑफ बर्थ ऑटोमॅटिकली येऊन जाईल. तर तुमच्या गावाचा पिनकोड जो आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर खाली बघा ऑटोमॅटिक थोड्या डिटेल स्टेट वगैरे दिलेला आहे, डिस्ट्रिक्ट दिलेला आहे. तर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं रुरल किंवा अर्बन. तर तुम्ही खेड्यामध्ये असाल तर रुरल, सिटीमध्ये असेल तर अर्बन सिलेक्ट करा. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर इथे बघा तुमचे तुम्हाला गावसुद्धा निवडायचे आहे. बघा, सर्व ही काय माहिती फिल करून झाल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचे आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर बघा, E K Y C is completed, please download the Ayushman card after some time. म्हणजे इथे बघा आपले आयुष का आयुष्मान कार्डसाठी जी के वाय सी किंवा फॉर्म सबमिट करायचा होता सबमिट झालेला आहे. काही वेळानंतर म्हणजे दोन चार तासांनी किंवा उद्या तुम्ही एक दिवसानंतर हे AyushmanCard डाउनलोड करू शकता. तर ओकेवर. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.